सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
मुचंडी जिल्हा परिषद गटातून पाच्छापूरचे तरुण व कार्यकर्ते श्रीकांत गुरव यांनी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी दाखवण्याची तयारी दर्शवली आहे. स्थानिक विकासाच्या प्रश्नांवर प्रभावीपणे काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. गाव पातळीवरील पाणी, रस्ते, शिक्षण आणि शेतीविषयक अडचणींवर लक्ष केंद्रित करून विकासाचे नवे आराखडे तयार करण्याची भूमिका श्रीकांत गुरव यांनी घेतली आहे. त्यांच्या तयारीमुळे मुचंडी गटातील राजकीय वातावरणात चैतन्य निर्माण झाले आहे. श्रीकांत गुरव म्हणाले, गावोगाव जाऊन जनतेच्या अडचणी समजून घेत आहे. विकास हा माझा प्रमुख अजेंडा असेल. लोकांचा विश्वास आणि आशीर्वाद मिळाल्यास गावाच्या प्रगतीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. स्थानिक पातळीवर सध्या त्यांचे समर्थक कार्यकर्ते प्रचार यंत्रणा सज्ज करण्यास सुरुवात करत आहेत.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.